पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऐतिहासिक गाझा शांतता योजनेच्या पहिल्या टप्प्यातल्या कराराचं स्वागत केलं असून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांचं अभिनंदन केलं आहे. पंतप्रधानांनी काल या दोन्ही नेत्यांशी दूरध्वनीवरून संवाद साधला आणि भारताची भूमिका मांडली. नेतन्याहू यांच्यासोबत झालेल्या चर्चेत ओलिसांची सुटका आणि गाझामधल्या लोकांना मानवतावादी दृष्टिकोनातून केलेल्या मदतीमुळे त्यांना दिलासा मिळेल आणि या प्रदेशात कायमस्वरूपी शांतता प्रस्थापित होण्यासाठी मार्ग प्रशस्त होईल, अशी आशा पंतप्रधानांनी व्यक्त केली. ही गोष्ट पंतप्रधान नेतन्याहू यांच्या मजबूत नेतृत्वाचं देखील प्रतिबिंब आहे, असं पंतप्रधान म्हणाले. जगात कुठेही आणि कोणत्याही स्वरूपात होणारा दहशतवाद अस्वीकार्य आहे, असं सांगून पंतप्रधानांनी दहशतवादाविरुद्धच्या भारताच्या ठाम भूमिकेचा पुनरुच्चार केला. या व्यतिरिक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यापार वाटाघाटींमध्ये झालेल्या प्रगतीचाही आढावा घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान किएर स्टार्मर.